नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेड वडगाव बसचा वरवली गावाजवळ अपघात. वरवली गावाजवळ असलेल्या गटारात कलंडली बस. अपघातात कोणतीही जीवितहानी नाही, सर्व प्रवासी सुखरूप. महाडमध्ये पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल. महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, तर उपविभागीय अधिकारी शंकर काळे यांच्याकडे तपास. नवी मुंबई शहरामध्ये सकाळपासूनच रिमझिम पाऊस, सकळ भागात साचले पाणी. आणि सिंधुदुर्ग आंबोली कुंभवडे येथे पर्यटकांची गर्दी, बाबा धबधबा करतोय पर्यटकांना आकर्षित. पाहूया सविस्तर वृत्त. खेड बसस्थानकातून दुपारी 3 वाजता सुटलेल्या ST bus MH 14 BT 2441 या खेड वडगाव ST बसला वरवली गावाजवळ डाव्या बाजूस असलेल्या गटारात बस घसरल्याने अपघात घडलेला आहे. झालेल्या अपघातात सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. सर्व प्रवासी, ड्रायव्हर, कंडक्टर सुखरूप आहे. हा अपघात आज 4 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. अपघातात बसचं देखील काही नुकसान झालेलं नाही असं सध्या समजतंय. पनवेल बसस्थानकावरती शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी संध्याकाळच्या सुमारास पेण, अलिबाग, मुरुड, रोहा व कोकणात गावी जाणाऱ्या चाकरमान्यांची तोबा गर्दी पाहायला मिळाली. बराच वेळ पेण अलिबागकडे जाणाऱ्या बसेस फलाटावरती लावल्या नसल्याने प्रवाशांची गर्दी वाढत असल्याचं दिसत होतं. आलेल्या सलग शनिवार रविवार सुट्ट्यांमुळे काही कुटुंबासह प्रवास करणाऱ्या प्रवाशांची गावी जाण्यासाठी एकच गर्दी झालेली पाहायला मिळाली. यावेळी लहान मुलांसह प्रवास करणाऱ्या मातापित्यांना व वयोवृद्ध नागरिक, आजारी रुग्ण, गर्भवती महिला, स्तनदा मातांना गर्दीत बसमध्ये चढताना मोठ्या प्रमाणात कसरत देखील करावी लागत होती. बस वेळेवरती सोडत नसल्याने गर्दी वाढून व बसमध्ये चढल्यानंतरही बसमध्ये अलिबागपर्यंतचा प्रवास उभ्यानेच करावा लागत असल्यामुळे प्रवासी राज्य परिवहन महामंडळाच्या नावाने सध्या फुले वाहताना दिसत होती. मात्र पनवेल आगारातील प्रशासन आपली जबाबदारी नसल्याचं सांगत तुमच्या आगारातील बस येतील त्याच बस आम्ही सोडणार असल्याचं सांगत जबाबदारी झटकून देत असल्याचं काही प्रवाशांनी यावेळेला सांगितलंय. पनवेल आगारातील अधिकारी गर्दीकडे बघून डोळे मिटून घेतले असल्याचं प्रथमदर्शनी दिसून होतं. ST buses प्रवाशांच्या संख्येच्या तुलनेत सुटत नसल्याने प्रवासी सध्या संताप व्यक्त करत असताना पाहायला मिळत आहेत.
नवी मुंबई शहरामध्ये सकाळपासूनच रिमझिम पाऊस सुरू आहे. मध्येच पावसाचा जोर वाढल्यामुळे नवी मुंबई शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली. तुर्भे MIDC रस्त्यावरती ऐरोली विभागामध्ये रबाळे, घणसोली अशा अनेक विभागांमध्ये रस्त्यावरती पाणी साचलेलं पाहायला मिळते. पावसाचा जोर जर वाढला तर नवी मुंबई शहरामध्ये अनेक सखल भागांमध्ये जास्तीत जास्त पाणी साचण्याची भीती देखील निर्माण झालेली आहे. अलिबाग तालुक्यातील रेवस मार्गावरती चोंडी पुलाजवळ बुधवार दिनांक 31 जुलै रोजी दुपारच्या वेळी वडाचं झाड कोसळून वाहतूक ठप्प झाली होती. याची माहिती किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांना समजल्यानंतर त्यांनी लगेच आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत स्वखर्चाने पडलेले झाड यंत्राच्या व कोयत्यांच्या साहाय्याने प्रसंगी हाताने तोडून बाजूला केलंय. अलिबाग रेवस मार्गावर अनेक ठिकाणी धोकादायक झाडे रस्त्यावरती वाकलेल्या स्थितीत आहेत. या मार्गावरती कधी कोणत्या ठिकाणी झाड कोसळेल आणि वाहतूक ठप्प होईल याची कोणतीच शाश्वती राहिलेली नाही. सार्वजनिक बांधकाम विभागानं या मार्गावरील अशा धोकादायक असणाऱ्या झाडांची पाहणी करून ती काढण्यात यावी अशी मागणी सध्या जोर धरते आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात गुन्ह्याचं प्रमाण सध्या दिवसेंदिवस वाढत चाललंय. चोरी, दरोडा, खून, बलात्कार, लहान बालकांचं लैंगिक शोषण अशा गंभीर स्वरूपांच्या घटना सध्या सतत घडताना पाहायला मिळत आहेत. तर महाड तालुक्यातील राजेवाडी येथील जन्मदात्या बापाने मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना देखील घडली असता पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने पती खालिद तजम्मुल तांबे हे कुटुंब एकत्रित घरात राहत असल्यामुळे काही वर्षांपूर्वी कौटुंबिक वाद झाल्यानंतर कुटुंबातील व्यक्तीने परस्परांना विरोधात न्यायालयात गुन्हा दावा दाखल केला. खाजगी कामाकरता घरातील असलेले कागदपत्र घेण्यासाठी त्यांना फाईलमध्ये कोणतेही कागदपत्र आढळून न आल्याने आरोपी पती याने पत्नीला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यावेळी पीडित अल्पवयीन मुलीने तुम्ही शिव्या का देता असे विचारले असता आरोपीने तू माझी मुलगी नाहीस असं सांगून तिच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करण्यास सुरुवात केली. हे पाहताच आईने पीडित मुलीला हिसकावून थेट महाड पोलीस ठाणे गाठलं. नराधम पतीविरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे ह्या गुन्ह्याचा सध्या तपास करतायत. राजापूर येथे जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कोकणात येणाऱ्या प्रकल्पाबाबत बाहेरील परप्रांतीय दलालांना याची माहिती कशी मिळते याबाबत कडक शासन निर्णय व्हावा असं मत गोरुले यांनी जनता दरबारात उपस्थित केलं. यावरती पालकमंत्री उदय सामंत यांनी खुलासा केलेला आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले आहेत रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत.
राजापूरमध्ये नवीन MIDC घोषित केली. कुणी केली, कशासाठी केली, त्याचा आणि रिफायनरीचा काय संबंध आहे? त्या MIDCचा आणि रिफायनरीचा काडी मात्रही संबंध नाही.
रिफायनरीचा विषय वेगळा आहे, त्या MIDCचा विषय वेगळा आहे. त्या MIDCमध्ये प्रदूषण विरहित इथल्या राजापूरकरांच्या मुलांना रोजगार मिळावा यासाठी तिथं प्रकल्प आपण आणतोय आणि तो देखील 3 ते 4 महिन्यामध्ये आणण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. परंतु काही लोकांची प्रवृत्ती बघा कशी आहे. एकीकडे मला काही काही लोकांचं राजकारणच कळलेलं नाही. एकीकडे काही लोक त्या रिफायनरीचं समर्थन करतात, एकीकडे काही लोक त्या रिफायनरीचा विरोध करतात. मलाच कळत नाही नक्की काय चाललेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीतनं आपण देखील समजून घेतलं पाहिजे की राजकीय आखाडे निर्माण करून राजकीय डाव किती आहे. त्याच्यामुळे रिफायनरी असेल किंवा नवीन झालेली MIDC असेल, नवीन MIDCचा विषयच वेगळा आहे, त्याचा रिफायनरीचा काडी मात्रही संबंध नाही. रिफायनरीचा कोण इकोसिस्टीम तिथे येणार नाही, तिथं कोणाची कॉलनी होणार नाही, तिथं अजून कोणाचं काय होणार नाही. रिफायनरीचा विषय हा स्वतंत्र विषय आहे. परंतु जी नवीन MIDC जाहीर केलेली आहे ती फक्त आणि फक्त राजापूरकरांसाठी जाहीर केलेली आहे. राजापूरकरांच्या घरामध्ये रोजगार मिळावा, जे चाकरमानी मुंबईला जातात ते राजापूरमध्येच राहावेत आणि त्यांच्या हाताला काम मिळावं यासाठी प्रदूषण विरहित कारखाने आणण्यासाठी त्या MIDCची आम्ही निर्मिती केलेली आहे. आणि म्हणून काही शंका कुशंका असतात त्या दूर झाल्या पाहिजेत आणि शंका कुशंका दूर करताना प्रामाणिक भावना असली पाहिजे. तर त्या शंका दूर झाल्यानंतर देखील समोर दूर होते, पण नंतर मागं गेल्यानंतर ती शंका तशीच राहते, कारण त्या शंकेला राजकीय वास असतो, राजकीय स्पर्श असतो. त्याच्यामुळे राजकीय स्पर्श न करता आपण जर एकत्र येऊन तालुक्याचा विकास केला, एकत्र येऊन जर तालुक्याच्या विकासासाठी रणनीती आखली तर हा राजापूर तालुका जो आज विकासात्मक मागं राहिलेला आहे हा या जिल्ह्यामध्ये 1 नंबरचा तालुका बनवण्याशिवाय हा पालकमंत्री गप्प बसणार नाही, हा शब्द द्यायला मी आज राजापूरमध्ये आलो.
निवडणुका जशा जवळ येऊ लागल्या आहेत तसे नवी मुंबईतील भाजप पक्षातील वाद आता चव्हाट्यावरती आलेले आहेत. उमेदवारीवरून मंदा म्हात्रे विरुद्ध गणेश नाईक असा संघर्ष सध्या शिगेला पोचलाय. दोघंही भाजपचे आमदार असूनही त्यांच्यातील विस्तव आता जाता जात नाही. गणेश नाईकांनी नवी मुंबईत केलेली 5 शासकीय कामे दाखवल्यास मी 1 लाख रुपये देईन असं थेट आव्हान मंदा म्हात्रे यांनी दिलंय. तर नाईक परिवार भाजपात आल्यापासून संघटना खिळखिळी झाल्याचा आरोप करीत माझ्यासारख्या स्त्रीला त्रास दिला जात असल्याचं मंदा म्हात्रे यांनी स्पष्ट केलंय.
या नवी मुंबई परिसरामध्ये गेली 20 ते 25 वर्ष आमदार, मंत्री, खासदार झाले. माझं सगळ्यांना आव्हान आहे, काही राज्यमंत्री झाले सरकारमध्ये, माझं त्यांना आव्हान आहे की 5 शासकीय कामं आणलेला निधी आणि केलेली कामं तुम्ही दाखवा. प्रकल्पग्रस्तांचा घरांचा विषय माझा आहे, फ्री होल्डचा माझा विषय आहे, दोघांचे GR निघायचे आहेत, ते विषय घेऊन तुम्ही बोलता. बाकी कुठले विषय आहेत तुमच्याकडे? तुम्ही 5 कामं दाखवा, मी 1 लाख रुपये देईन, कारण मी खूप पैसे देऊ शकत नाही, पण त्यांची दाखवणाऱ्यांची किंमत 1 लाख आहे आणि मग निवडणुकीला माझ्यासमोर उभे राहा. बीजेपीचं जे काम गेल्या 10 वर्षामध्ये मी संघटना मजबूत केलेली आहे. संघटनेच्या माध्यमातून वरिष्ठांच्या आशीर्वादाने मी दोनदा निवडून आलेले आहे. इथे कमळ फुलवलेलं आहे. गेले वर्षभर संघटनेची नासाडी केलेली आहे. संघटनेचं काम संपूर्ण खिळखिळं करून टाकलेलं आहे. संघटना बर्बाद करून टाकलेली आहे. अशा वेळी वरिष्ठांना रोजचं इथे रिपोर्टिंग जात असतं, कारण त्यांची जे जे लोक इथे सर्वे करतात त्यातून कोण पक्षाचं काम करतो, कोण देखावा करतो हे पक्ष संघटनेला माहिती आहे.
शनिवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी खेड तालुक्यातील धामणी येथील शिंदे गटातील शाखा प्रमुख दिनेश अनंत काते यांच्यासह धामणी कातेवाडी व फणसवाडी येथील अनंत शंकर काते, रमेश पांडुरंग महाडिक, ऋषिकेश दत्ताराम खेडेकर, रामचंद्र मधुकर काते, तुकाराम पांडुरंग महाडिक तसेच असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेला रामराम करून दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, खेड पंचायत समिती सदस्य प्रकाश मोरे, वीरसेन मोरे, खेड शहर महिला संघटिका माधवी बेर्डे, महिला सचिव रुचिका पवार, उपविभाग संघटिका सुवर्णा सदरे, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, ज्येष्ठ शिवसैनिक अण्णा भुवड, खेड शहर उपविभाग संघटिका मिनल पाटणे, खेड शहर महिला शाखा प्रमुख स्वाती बेंडखळे, मंदार शिर्के, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते. रायगड दक्षिण जिल्हा अध्यक्ष प्रमोद घोसाळकर यांच्या हस्ते श्रीवर्धन बोर्ली येथे बाळासाहेब शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालंय. श्रीवर्धन बोर्ली मतदारसंघामध्ये दिवेआगर मार्ग येथे शिवसेना संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, माता बंधू भगिनींच्या दैनंदिन जीवनातील विविध अडचणी सोडवणे व त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शिवसेना पक्षाचे जनसंपर्क कार्यालय सुरू केलेले आहे. यासाठी अथक प्रयत्न श्रीवर्धन मतदारसंपर्क प्रमुख सचिन पाटेकर व तालुका प्रमुख सुरेश मिरगळ यांनी मेहनत घेतलेली आहे. याप्रसंगी शिवसेना युवा जिल्हा प्रमुख विपुल उभारे, जिल्हा महिला संघटिका निलिमाताई घोसाळकर, रोहा तालुका प्रमुख मनोज शिंदे, म्हसळा तालुका प्रमुख प्रसाद बोर्ले, संपर्क प्रमुख सचिन पाटेकर, तालुका प्रमुख सुरेश मिरगळ, बोर्ली पंचायतन शाखा प्रमुख महेंद्र पाटील तसेच शिवसेना युवासेना कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते.
ला बातमी दिलेली आहे. जर सुधाकर घारे अशा प्रकारची वल्गना करत असतील की आमदार महेंद्र थोरवेंनी सुवर्ण विधानसभा मतदारसंघ लढवण्यात यावं आणि सुनील तटकरे आणि आदी तटकरे त्यांची वाट पाहत आहेत, तर माझं त्यांना सांगणं आहे आणि माझं त्यांना चॅलेंज आहे की त्यांच्यात हिंमत असेल तर तटकरेंनी पुन्हा ते अशा प्रकारे वक्तव्य करावं आणि मग युतीचा धर्म जर ते पाळत नसतील तर आमच्या सुवर्ध विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची काय ताकद आहे ते आम्ही त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि सुधाकर घारेंनी जास्त वर्गणा न करताना पहिल्यांदा आपण जे पक्षाची शिस्त पाळावी आणि जर त्याच्यावर कारवाई तटकरेंनी केली नाही तर मग आमचे शिवसैनिक काही गप्प बसणार नाही, अशा प्रकारचं माझं त्यांना आव्हान आहे आणि ते त्यांनी स्वीकारावं अशी विनंती आहे.
भाजपचं आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती sindhudurg जिल्हा अधिवेशन आज सावंतवाडीतील बॅरिस्टर नाथ पै सभागृहात झालंय. या अधिवेशनात खासदार narayan rane, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार nitesh rane, माजी खासदार निलेश राणे आणि पदाधिकारी तसंच कार्यकर्ते हे उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनात सिंधुदुर्गातील आगामी विधानसभा मतदारसंघ निवडणुकीबाबत चर्चा देखील होणार आहे. भाजप आगामी विधानसभा निवडणुकीत सिंधुदुर्गातील तिन्ही जागांवरती दावा करणार असल्याची माहिती भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी दिलेली आहे.
भारतीय जनता पक्षाचा दावा हा तिन्ही विधानसभेवरती आहे. आमचे नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब किंवा आमचे नारायणराव राणे साहेब हे आज आपल्या भाषणात जाहीर सुद्धा करतात. सन्माननीय पालकमंत्री साहेब म्हणा किंवा नारायणराव राणे साहेब म्हणा, या संपूर्ण kokan बेल्टमध्ये, फक्त सिंधुदुर्गमध्ये नाही, kokan बेल्टमध्ये खूप सुंदर कार्य करत आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा दावा आम्ही पक्ष म्हणून करणार आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीच्या रणशिंग फुंकण्यासंदर्भात निवडणूक महाराष्ट्रातील पुढील भारतीय जनता पक्षाची वाटचाल कशी करावी आणि आपल्या भविष्यातील सर्व कार्यकर्त्यांमध्ये जी मरगळ थोडीफार असेल ती झटकण्यासाठी आणि विजयासाठी सज्ज होण्यासाठी हे संपूर्ण अधिवेशनाचं आयोजन नियोजन केलेलं आहे.
नवी मुंबईतील शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या अंतर्गत बायोमेट्रिक सर्वेक्षण आणि प्रकल्पग्रस्तांच्या घरांच्या कायमस्वरूपी निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस असून त्यांनी काहीही न खाल्ल्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक झालेली आहे. डॉक्टरांनी त्यांना उपचाराचा सल्ला दिला असला तरी चौगुले यांनी उपचार नाकारल्याने त्यांच्या समर्थकांमध्ये आणि झोपडपट्टीवासियांमध्ये चिंतेचं वातावरण सध्या पसरलंय. तसेच ऐरोली शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी चौगुले यांच्या उपोषणास पाठिंबा दर्शवून संपूर्ण दिघा, ऐरोली, रबाळे सध्या बंद ठेवलेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने ऑस्ट्रेलियाचा 3-2 असा पराभव केलाय. ऑलिम्पिक हॉकीच्या इतिहासात भारताने 52 वर्षानंतर ऑस्ट्रेलियाचा पराभव केलेला आहे. भारतीय संघाचा शेवटचा विजय 1972मध्ये झाला होता. कर्णधार हरमनप्रीतने संघासाठी 2 गोल केले, अभिषेकने 1 गोल केला. सर्व गट सामने पूर्ण झाल्यानंतर उपांत्यपूर्व फेरीत भारताचा सामना कोणत्या संघाशी होणार हे निश्चित होईल. दुसरीकडे स्टार नेमबाज मनू भाकरने सलग तिसऱ्या स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारलेली आहे. युवा तिरंदाज अंकिता भकत आणि धीरज यांच्या भारतीय संघाने मिश्र प्रकारात उपांत्य फेरी आणि अंतिम फेरी आता गाठलेली आहे.
पेण प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या शतकपूर्ती वर्षानिमित्त संस्थापक अध्यक्ष नाभी दापके गुरुजी यांचं तैलचित्र अनावरण व उद्घाटन मंत्री आदिती तटकरे व आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते झालं. स्वातंत्र्यपूर्व काळात दापके गुरुजी यांनी शिक्षक पतसंस्थेची खऱ्या अर्थाने स्थापना केली. 8 सभासद 18 रुपये भांडवलात ही संस्था स्थापन झाली. आता 218 कोटींवरती जाऊन तिचा टर्न ओव्हर सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. जेव्हा रायगड जिल्ह्याचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा या पतसंस्थेच्या नावाची नोंद होईल. तसेच शतकपूर्ती वर्ष प्रगतीचा आलेख गाठलेला आहे, ही नोंद आता निश्चित होईल, हा माझा विश्वास आहे. या प्रगतीच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देते, असं प्रतिपादन महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पेण प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या शतकपूर्ती वर्षाच्या कार्यक्रमाप्रसंगी केलंय.
सगळ्यात आणखीन एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे आदितीताई, या पतसंस्थेची एक वाखाणण्याजोगी गोष्ट आहे की जो सभासद ह्या पतसंस्थेत जर मयत झाला, दुर्दैवाने असं होऊ नये, पण जर झाला तर त्यांच्या कुटुंबाला आधार म्हणून जे त्यांचे कोणी जामीनदार असतील आणि जो कर्जदार असेल त्याचं जेवढं कर्ज असेल तेवढं कर्ज माफ करण्याची एक चांगली गोष्ट तुम्ही साऱ्या मंडळींनी इथे केलेली आहे. त्याच्यासाठी तुमचं खरंच मनापासून अभिनंदन. म्हणजे हे कर्ज किती माफ करायचं हेही मी त्यांना विचारलं तर त्यांचं म्हणणं पडलं की ताई 20 लाखापर्यंत जरी कर्ज असलं तरी आम्ही ते कर्ज माफ करतोय.
खेड शहराजवळील जिल्हा परिषद भडगाव उसरेवाडी शाळेत लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीनं शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेडचे अध्यक्ष सुरेश चिकणे, उपाध्यक्ष विनोद मोरे, खजिनदार माणिक लोहार या लायन्स पदाधिकाऱ्यांसह तालुक्यातील प्रसिद्ध विधितज्ञ दिलीप चव्हाण, राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे खेड युवक तालुका अध्यक्ष सूरज जोगळे, स्थानिक पत्रकार दिवाकर प्रभू, शालेय व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ विजय दवंडे, मुख्याध्यापिका खेडेकर, सहशिक्षिका काताळे, भागवत आदी यावेळेला उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना वह्या, पेन्सिल आदी शैक्षणिक साहित्याबरोबरच खाऊ वाटप झाल्यावर शहराजवळील ही शाळा टिकवण्यात व शाळेची प्रगती करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचं शिक्षणतज्ज्ञ विजय दवंडे यांचं महत्त्वपूर्ण योगदान लाभत असल्याचं लायन्सचे अध्यक्ष सुरेश चिकणे यांनी यावेळेला सांगितलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली कुंभवडे येथील बाबा धबधब्यावरती वर्षा पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांची गर्दी सध्या दिवसेंदिवस वाढत आहे. कर्नाटक, बेळगाव, कोल्हापूर, गोवा या भागातून पर्यटक या दुर्लक्षित अशा धबधब्यावरती मनसोक्त पर्यटनाचा आस्वाद घेत आहेत. कोल्हापूरचे माजी आमदार बाबासाहेब कुपेकर यांनी स्वतः हा धबधबा विकसित केला आहे. त्यामुळे या धबधब्याची बाबा धबधबा अशी ओळख झालेली आहे. सह्याद्री पर्वताच्या घनदाट जंगलात असलेला हा धबधबा मागील 5 वर्षात प्रकाशात आलाय. दोडामार्ग आणि सावंतवाडी या तालुक्यांच्या सीमेवरती प्रसिद्ध आंबोली या पर्यटन स्थळापासून अर्ध्या तासाच्या अंतरावरती बाबा धबधबा आहे. फेसाळणाऱ्या या बाबा धबधब्याचं अतिशय मनमोहक असं दृश्य पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत असते.
आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.